नमस्कार, ek dhadas news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे.
प्रश्न या ठिकाणी उचलतो. मी अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी फिरतो. सांगलीमध्ये पतंगराव कदम साहेबांसारखं नेतृत्व जन्माला आलं. ते ज्यावेळेस दादा त्या पतंगराव कदम ज्यावेळेस वनमंत्री झाले त्यावेळेस मतदारसंघातली सगळी पोरं त्यांनी वन खात्यात रुजू केली. असे नेतृत्व त्या ठिकाणी काय काय झाले. आपण शेजारी बारामती सारखा मतदारसंघ बघितला.
आर आर पाटलांनी पोलीस खात्यात किती त्यांच्या मतदारसंघात गेलं?
आर आर पाटील ज्यावेळेस गृहमंत्री झाले त्यावेळेस नियमाच्या थोडं बाहेर जाऊन सुद्धा त्यांनी त्यांच्या मतदारसंघातली लोक पोलीस भरती केली. लांब उदाहरण आहे वाघाडी आपल्या शेजारचं गाव मित्रांनो, तिथं एक बहुजन समाजाचा आपला एक पोलीस सहकारी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पोलीस म्हणून कार्यरत, तो माझा चांगला मित्र आहे, चांगला सहकारी, मला त्या ठिकाणी भेटला. आपले नेते गृहमंत्री होते, तो म्हणला आपल्या मतदारसंघाचा माणूस, आपल्या मतदारसंघाचे आमदार गृहमंत्री आहेत. माझी एवढीच विनंती आहे की मी रत्नागिरीत काम करतो, माझी बायको घरी असते, माझं लहान मुलगी आहे, माझी बदली फक्त तुम्ही पुणे जिल्ह्यात कुठेतरी करून द्या. ठीक आहे, काही गोष्टी अडचणी असतात, टेक्निकल विषय असतात, पण एक पोलिसाची बदली सुद्धा दादा मी त्या ठिकाणी त्यांना घेऊन गेलो होतो, त्या पोलिसाची बदली सुद्धा आपल्या पुणे जिल्ह्यात झाली नाही. ही सुद्धा खऱ्या अर्थानं आपल्यासाठी शोकांतिका आहे.
वेगळा, परंतु निकम साहेब आजच का या दौऱ्याच्या निमित्तानं.
आलेले नाना, अशी काही परिस्थिती नाही. तुम्ही सर्वजण जाणता आबा, दसक्रिया असेल, कोणाचं लग्न असेल, कोणाची पूजा असेल, गेले दहा ते पंधरा वर्षापासून चेअरमन साहेबांचा संपर्क सातत्याने आपल्या या भागामध्ये राहिलेला आहे. आता तुमची गाव पाबळ असेल, केंदूर असेल, ही तालुक्याला एक निर्णायक दिशा देणारी मोठी मोठी गावं आहेत. कारण मला वाटतं तालुक्यामध्ये आपण मोठ्या गावामध्ये गणना केली तर पाबळ, केंदूर, तिकडे नावरे, मांडवगण, फराटा, तळेगाव ढोंगरे ही पाच सहा गावं जी नावं घेतली जातात, त्यामुळे पाबळचं नाव अग्रक्रमाने घेतलं जातं. राजकीय क्षेत्रामध्ये तालुक्याला एक दिशा देणारं गाव केंदूरच्या बरोबरीने पाबळ हे गाव आहे. त्याच्यामुळं पुढील काळामध्ये चेअरमन साहेबांना सहकार्याची भावना आपली राहील अशा प्रकारची अपेक्षा बाळगतो. आपला दौरा आजचा थोडा.
सपोर्ट से पिछले पंद्रह बीस दिनों के पहले आपने वक्फ बोर्ड का बिल उन्होंने संसद में लाया. उसके ऊपर चर्चा करने के लिए जब कांग्रेस के नेता राहुल जी गांधी, अपने एन सी पी के नेता हमारे खासदार अमोल जी कोल्हे, सुप्रिया ताई सुले, ये सब लोगों ने वो वक्फ बोर्ड के बिल पे अपना विरोध जताया. और अगर उनका चार सौ का बहुमत वहां पे आ जाता तो ये चर्चा भी नहीं होती चाचा. इसके पहले जैसे किसान के कानून उन्होंने रातों रात अधिवेशन लेके वो किसान के कानून उन्होंने संसद में पारित किए, वैसा अपना वक्फ बोर्ड का भी बिल पारित हो जाता. बताना चाहूंगा, नितेश जी राणे करके एक भाजपा के नेता है जो आमदार भी है, वो जिस तरीके से एक आवेश में आके, द्वेष में आके ये भाईचारे का वातावरण खत्म करने के लिए तुले हुए हैं, उनको ये चाहिए कि किसी भी हालत में ये हिंदू मुसलमान का भाईचारा इस महाराष्ट्र से खत्म हो जाए. और इसके लिए उकसाने के लिए बार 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 इतनी गंदी तरीके से वो बात कर रहे हैं या अपनी स्पीचेस दे रहे हैं, उनके सब ख्याल अपने दिमाग में रखने का आज टाइम अपने को आया है. कर अगर वापस हम लोगों से मतदान में भूल हो गई और जैसे लोकसभा में हम लोगों ने इनको रोका, वैसे अगर महाराष्ट्र की संसद में इनको जाने से हम लोग नहीं रोक पाए तो फिर मैं आपको बता बता देता हूं कि कल का आने वाला भविष्य, चाचा जी आपकी हमारी उम्र तो निकल गई, लेकिन हमारे गांव के जो बच्चे आज यहाँ पे खुले वातावरण में सांस ले रहे, उनके ऊपर बहुत सारी पाबंदी आने वाली है. ये मैं खुले मंच पे बहुत जिम्मेदारी के साथ आप सबके सामने कहता हूं. या महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत संत तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वरांचा वारसा सांगणारे अनेक विचारवंत या महाराष्ट्रामध्ये झाले. जातीवादाचे कीड या महाराष्ट्राला कधी कोणी लागू दिले नाही. परंतु आजचं प्रस्थापित नेतृत्व, आजचं राज्यातलं नेतृत्व, आजचं महायुतीतलं नेतृत्व या सगळ्या आपल्या समविचारी बांधवांना त्या ठिकाणी फूट पाडून आजूबाजू करण्याचा जो प्रयत्न करत आहे, त्या प्रयत्नाच्या विरोधात आज शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आणि माननीय राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी या ठिकाणी अत्यंत जोमाने प्रयत्न करत आहे. बाबांनो, मी इथं पाबळमध्ये पाबळमधल्या सगळ्या ज्येष्ठांना आणि तरुणांना विनंती करतो. विनंती अशी आहे की आबा लय मोठा डाव मांडलाय, हा डाव जर सक्सेस करायचा असेल तर प्रत्येकाने पेटून उठलं पाहिजे आणि आपली आणि आपल्या परिसरातली जेवढी मतं जमतील तेवढी महाविकास आघाडीच्या नेतृत्वाच्या पाठीमागे उभी केली पाहिजे आणि महाविकास आघाडीचा या ठिकाणी आमदार आपल्याला शिरूर तालुक्यामध्ये दिला पाहिजे. विकासाच्या गप्पा नाना आजपर्यंत ऐकत ऐकत तुमचे कमी पांढरे झाले असतील एवढे आमचे पांढरे झाले. हे वातावरण का निर्माण झालं? तर तुम्ही जो विकासाचा एक फुगा तयार केलेला आहे, ह्या फुग्यातली हवा कधीच निघून गेलेली. काल परवा दिवशी चेअरमन कोणतरी भाषणात म्हणत होतं की सा अमुक अमुक नेते फिरले म्हणजे जादूची कांडी फिरल्यासारखं वातावरण फिरल. शंकरदादा, या पाबळ गावामध्ये या छोट्याशा सभेला जमलेली ही गर्दी जर तुम्ही पाहिलं तर त्यांना कोणीतरी जाऊन सांगा रे, अरे जादू इथं बसलीये, कांड्या फक्त तुमच्या हातामध्ये राहिल्या आणि ही बसलेली जादू उद्याच्या विधानसभेत.
पांडुरंग भाऊ, तुम्ही हे सांगितलं तर मला थोडंसं गैरवरून आलं, कारण देशाचा सर्वोच्च पातळीचा पंतप्रधान इथं जर दोन तास आला असेल, किती मोठं योगदान आहे गांधी परिवाराचं आहे देशासाठी. आणि ह्या लोकांनी पुरोगामी विचारसरणी जपण्याचं काम केलेलं आहे. मग त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, ह्या लोकांनी पहिल्यापासून गोरगरीब जनता असेल, सर्वसामान्यांना धरून राजकारण केलं, त्याच्याबरोबर समाजकारण केलं. आज तुम्ही पन्नास पन्नास वर्ष झाली राजीव गांधी यांची इथं येऊन आणि या ठिकाणी हे सभागृह झाला, अगदी रास्त मागणी तुम्ही केली. चेअरमन साहेबांना देखील मी विनंती करतो की भविष्यामध्ये त्यांच्या पावन स्पर्शाने हे पावन झालेली ही भूमी, एवढी जर मोठी लोक या ठिकाणी दोन दोन तास देत असेल तर इतकी म्हणजे याच्यापेक्षा विशेष काहीच नाही नाना. तर अशा प्रकारची विचारधारेची ठाम असणारी तुम्ही सर्व लोक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, त्याचप्रमाणे सर्वच ही पुरोगामी विचारसरणी जपत असताना वेगवेगळ्या प्रकारच्या अण्णाभाऊ साठे असतील, जाती धर्मांना घेऊन जाणारा समाज आणि काँग्रेस विचारसरणी शरदचंद्रजी पवार साहेब.
आज वेगवेगळ्या प्रकारचं जातीपातीचं राजकारण जरी केलं असेल तरी देखील जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून सर्व जाती धर्माचे लोक एकत्रित राहून हा गावगाडा त्या ठिकाणी चालायचा. आमचे हनु चौ हनुशेठ गावाने आहेत, दिलीपराव गावाने आहेत. आता चुकून कोणाचा मी एकनाथराव लय राहिले, त्यामुळे म्हटलं होतं कागदावर जेवढी लिहिता येते तेवढी नावं लिहून ठेवा, परंतु तुम्ही सगळे माझ्यात, मी तुमचा आहे हे तुम्ही सगळ्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळं मान सन्मान न करता पवार साहेबांच्या, उद्धवजी ठाकरे साहेबांच्या, राहुल गांधींच्या विचाराला बांधील राहून आपल्या सर्वांना ही लढाई लढायची आणि ही जिंकायची, म्हणून मान पान सगळं आपण सगळं विसरून कामाला लागू. पत्रकार बांधव देखील आमचे सगळे उपस्थित आहेत, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आमचे एकनाथराव ढोमे देखील आहेत की छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडापासून आपण सर्व या देशामध्ये राज्यामध्ये एकत्र गुन्ह्या गोविंदाने नांदत आहोत. आपणा सर्वांना आठवत असेल की नाना बारा भाऊ शिवाय आपलं काही इकडचं पान तिकडं त्या कालखंडामध्ये हलत नव्हतं. मला आठवतंय की ज्यावेळी शेतीला पाणी नसेल नाना, त्यावेळी जर आपली मोठ, आता पाटील नवीन पिढीला काय जास्त कुमारराव तुम्हाला माहिती की नाही मला माहित नाही, पण आता प्रभाकर नाना आहेत, आपले नाना आहेत, की जर आपली मोठ विहिरीवरती चालू असताना थारोळ्यामध्ये तिचं काही जर त्या ठिकाणी तुटलं किंवा ती मोठ जर त्या ठिकाणी लिकेज झाली तर आपली मोठ तिथं जाडिया बिड्या सगळ्या राजू शेठ तिथं सोडावं लागायच्या थारोळ्यामध्ये आणि ती मोठ घेऊन चर्मकार बांधवाकडे यावं लागायचं. आणि तिथं बसल्यानंतर त्याच्याकडे देखील आधी नंबर असायचे, परंतु ज्यावेळी तो आपली मोठ सांधून देईल त्याच वेळी आपल्या शेताला पाणी त्या ठिकाणी मिळत होतं. हे आपण विसरता कामा नये. म्हणजे त्यावेळी यांत्रिकीकरण नव्हतं, आधुनिकीकरण नव्हतं. तो ज्यावेळी म्हणत त्याच वेळी आपली मग त्या बांधवाला पाहुणे रावळे सगळे सोडायचे, परंतु माझ्या शेतकऱ्याचा माल जळतोय म्हणून तो पहिलं काम सगळं सोडायचा आणि आपली ती मोठ सांधून द्यायचा, मग आपल्या पिकाला पाणी मिळायचं. जसं हे व्हायचं, पाऊस पाणी जर पडला आणि पाभार चालू असताना जर पाभारीची दांडी मोडली तर आऊत तिथं सोडावं लागायचं, ती पाभार आपल्याला सुतार समाजाकडे येऊन ती ठोकून त्या ठिकाणी घ्यावा लागायची. घरी आपला कोणी आजारी असेल, आपला न्हावी जर त्या ठिकाणी जर गावात कुठं असेल त्याला घेऊन त्या ठिकाणी यावं लागायचं. आणि मग ज्यावेळी शेतकऱ्याच्या शेतामध्ये अधिक चांगलं पिकल त्याच वेळी त्यांचा देखील प्रपंच चालायचा. आणि आपल्या शेतातलं जे काय असेल ते त्याला मी म्हणणार नाही बिजागी बिजागी, परंतु शेतकऱ्याची ही भावना असायची का हे माझे बारा भाऊ हे माझ्या कुटुंबातले. आणि ज्यावेळी दोन पैसे आपल्या खिशामध्ये येतील, आपल्या घरात ज्यावेळी लग्न कार्य ज्यावेळी असेल त्याच वेळी घरामध्ये कुटुंबातल्या महिलांना नवरीला ज्यावेळी चुडा भरायचं काम असायचं, बांगड्या भरायचं काम असायचं, त्याच वेळी आमच्या मुस्लिम समाजातील बांधव आमच्या घरी येतो आणि कुठल्याही प्रकारचा मनामध्ये संकोच न बाळगता आमची मुलगी असेल, आमची माता असेल, आमची बहीण, त्या बांधवाच्या हातामध्ये हात ज्यावेळी द्यायची, आज नुसता हाताला स्पर्श केला तर लगेच गुन्हा त्या ठिकाणी दाखल केला जातो की माझी छेडछाड केली जाते. परंतु आमची भगिनी, आमची कन्या ज्यावेळी मुस्लिम बांधवाच्या हातामध्ये हात त्या ठिकाणी अर्धा अर्धा तास बांगड्या भरायला देत होती, त्यावेळी तिच्या मनामध्ये आणि बांगड्या भरणाऱ्या मुस्लिम बांधवाच्या मनात कधी पाप त्या ठिकाणी निर्माण झालं नाही. हे बंधुत्व आजपर्यंत अबाधित राहिलं. आणि ते पण मता करता कोण हा त्या जातीचा धर्माचा हे आपण सगळ्यांनी विसरून हा गावगाडा जर आपल्याला चालवायचा असेल, गावची जर जत्रा नीट भरवायची असेल, शाळा जर बांधायची असेल तर हे सगळे घटक आपल्या सोबत पाहिजे. आणि हा पुरोगामी विचार आदरणीय पवार साहेबांनी आणि काँग्रेस विचारसरणीनं एकत्रितरित्या चालवला. आणि आज कुणी उद्धव साहेबांना देखील म्हणत असेल, परंतु मधल्या काळामध्ये ज्यावेळी उद्धव साहेबांना देखील पटलं की पवार साहेब जे सांगतायत हे बरोबर आहे आणि हे काम आपल्याला या पुढच्या कालखंडामध्ये करायचंय.
अनेक प्रश्न असतील आपल्या भागामध्ये, त्याचा साक्षीदार आम्ही आहोत. आज अनेक नेते या भागामध्ये येत असतील, परंतु आपणा सर्वांना नाना माहिती का पायातले जे दगड आहे त्यामधला मी कार्यकर्ता त्या ठिकाणचा आहे. या गावातला ईच अँड एव्हरीथिंग या सगळ्या बारीक सारीक गोष्टी देखील आम्हाला माहिती आहेत आणि तुम्हाला देखील माहित आहेत. मी आपणाला एवढं सांगतो की ज्या पवार साहेबांच्या माध्यमातून थिटेवाडीचं धरण या परिसरामध्ये झालं आणि त्याच्यानंतर देखील वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक गोष्टी झाल्या. आता मी काय बोलण्यापेक्षा जुने पवार साहेबांचे खंदे कार्यकर्ते इथं हे सगळे बसलेले आहेत, त्यामुळं मला काय त्याच्यात मला एवढंच सांगायचंय की पाणी प्रश्न जर सोडवायचा असेल तर आपल्याला दोन टप्प्यामध्ये तो कायमस्वरूपी सोडावा लागणार आहे. पहिला टप्पा माझा हा राहील, मी प्रामाणिकपणे युवकांना देखील सांगेल की पहिलं प्राधान्य आपल्या भागामध्ये ज्यावेळी पाऊस भरपूर पडतो आणि ते पाणी आपल्या डोळ्यादेखत धरण बरोबर वाहून जातं, तर त्याचं स्टोरिंग कॅपॅसिटी जी आहे तर पहिल्या टप्प्यामध्ये थिटेवाडीचं खोलीकरण करून तिथं मोठ्या प्रमाणामध्ये आज तीनशे एमसीएफटी जर पाणी असेल तर प्रत्येक वर्षी ते पन्नास शंभरने त्या ठिकाणी वाढवायचं, मग साडेतीनशे होईल, चारशे होईल, साडेचारशे, हे टप्प्याटप्प्याने वाढून थिटेवाडीमध्ये जर धरण भरल्यानंतर ते पाणी आपल्याला एक दोन महिने शॉर्टेज पडतं. पण खोलीकरणच्या वेळी याही परिसरात आपण कारखान्याचे विकासराव तुम्ही सरपंच असताना, मी चेअरमन असताना देखील आपण इथं खोलीकरणाची कामं केली, काही कंपन्यांनी केली, त्याचा निश्चित फायदा झाला. तशाच प्रकारे थिटेवाडीचा पहिला आपला प्रोजेक्ट हा असणार आहे. माझ्या स्वप्नात जो विकासाचं काम आहे ते आपल्याला या भविष्य काळामध्ये आपल्याला इथं करायचंय आणि तदनंतर सेकंड फेज मध्ये आपल्याला कुठून पाणी आणून टाकायचं, त्याच्यामध्ये मग कलमोडीचं येणार का डिंब्याचं येणार याबाबत आपण निश्चित हे करू. आणि पुढच्या टप्प्यामध्ये आपल्याला देखील युवकांना चांगल्या प्रकारचा रोजगार मिळवण्याकरता आपल्या परिसरामध्ये असणारी M I D C Ranjangaon आपल्याच मतदारसंघामध्ये आणि शेजारी जी आपल्या खेडमध्ये इथं युवकांना अधिक कशा प्रकारे संधी मिळेल हे आपल्याला पाहिजे. आमचा प्रयत्न हा राहील की नोकरीच नाही नुसती, परंतु व्यवसाय करत असताना एकच आणि दोनच माणसं एम I D C मध्ये दादागिरी करणारे आपल्याला नकोय. आपल्याला प्रत्येक माणसाला तिथे व्यवसाय देण्याकरता आम्ही दादा आपण सगळेजण त्याच्यामध्ये पुढाकार घेऊ, हे देखील आपल्याला या निमित्ताने सांगतो. जो प्रश्न
आपल्या सभोवतालच्या असंख्य घडामोडी जाणून घेण्यासाठी एक धाडस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताजे अपडेट्स मिळवा. धन्यवाद.